नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. 5 एप्रिल गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. 22 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत राम मंदिराचे लोकार्पण केले. रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा विधी करण्यात आला. यानंतर भाविकांचा महासागर लोटल्याचे पाहायला मिळत आहे. 22 जानेवारी रोजी राम मंदिर खुले झाल्यापासून आतापर्यंत तब्बल 1.5 कोटी भाविकांनी रामलल्लाचे दर्शन घेतल्याची माहिती देण्यात आली आहे. इतकेच नव्हे तर राम मंदिर बांधल्यानंतर प्रथमच साजऱ्या होणाऱ्या श्रीरामनवमी उत्सवासाठी तब्बल 40 लाख भाविक येऊ शकतात असा दावा केला जात आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा 10 एप्रिल ते 15 जून दरम्यान गर्दीचा हंगाम सुरू होत आहे. यासाठी ST प्रशासनाने 1088 अतिरिक्त गाड्या सोडण्याचे नियोजन केले आहे. या गाड्या दररोज 5,67,524 किलोमीटर प्रवास करतील. एकीकडे गर्दीच्या हंगामात ST प्रशासन गाड्यांची संख्या वाढविते, तर दुसरीकडे तिकिटाच्या दरात हंगामी दरवाढही करते. सर्वात जास्त गाड्या रत्नागिरी व सोलापूर विभाग आणि सर्वात कमी गाड्या अमरावती विभागात चालविणार आहे. यवतमाळ विभागात एकही अतिरिक्त गाडी चालणार नाही. पुणे विभागातून 63 अतिरिक्त गाड्या धावणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात उष्णतेची लाट तीव्र झाली असून बहुतांश शहरांचे कमाल तापमान 39 ते 42 अंशावर गेले आहे. आगामी 72 तास अस्वस्थ करणारे वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच 5 ते 7 एप्रिल दरम्यान पावसाचाही अंदाज आहे. राज्यातील बहुतांश भागांमध्ये कमाल तापमान गुरुवारी 40 अंशावर गेले. विदर्भातील ब्रह्मपुरी गावचा पारा गुरुवारी राज्यात सर्वाधिक 42.3 अंशावर गेला होता. दरम्यान राज्यात 5 ते 7 एप्रिल दरम्यान पावसाचा अंदाज देण्यात आल्याने आगामी 72 तास उष्ण व दमट वातावरण राहणार आहे. हे वातावरण अस्वस्थ करणारे आहे, त्यामुळे काळजी घ्या असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारल्यापासून डॉक्टर कैलास शिंदे यांनी महापालिकेतील विविध विभागांच्या कामकाजाचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. आरोग्य सुविधेचा आढावा घेण्यासाठी त्यांनी बुधवारी पालिकेच्या वाशी रुग्णालयाला भेट देत प्रिस्क्रिप्शन फ्री सेवा अर्थात औषध चिठ्ठी न देता रुग्णालयाकडून औषध पुरवठा करण्याच्या धोरणाचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला असून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलकांकडून अनेक ठिकाणी गावबंदीचे निर्णय घेण्यात आले आहेत. 2 दिवसापूर्वीच भाजप नेते अशोक चव्हाण आणि त्यांच्या पत्नी यांना नांदेड जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावात रोखण्यात आल्याच्या घटना समोर आल्या होत्या. दरम्यान याच पार्श्वभूमीवर गावबंदी करता येणार नाही, अन्यथा थेट कारवाई करण्यात येईल अशा सूचना बीड जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी प्रशासनाला दिल्या आहेत.